AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
प्रसिद्ध सिनेअभिनेता शाहरुख खान यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी संस्थानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी शिवाशंकर, प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा म्हाळुंगे, मंदिर विभाग प्रमुख रमेश चौधरी, संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी व जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी उपस्थित होते.
हाँ तुषार, तू ये कैरी करके साथ में रख दे.
प्रसिद्ध सिनेअभिनेता शाहरुख खान यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. यानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानचे मुख्य अधिकारी पी शिवाशंकर यांनी शाल, श्रींची मूर्ती व श्री साई सच्चरित्र देऊन सत्कार केला. एव्हीपी न्यूजसाठी राहुल फोन, शिर्डी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.